New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शिवाजीनगर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या महिला पोलीस कॉन्स्टेबल बक्कल नंबर आठशे चोवीस प्रियांका सुरेश गवळी हिने तेलंगणामध्ये नुकत्याच पार पडलेल्या ओपन नॅशनल गेम्समध्ये उत्कृष्ट कामगिरी करत कांस्यपदक पटकावले. या उल्लेखनीय यशाबद्दल शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तिचा सन्मान करण्यात आला. डीवायएसपी समीरसिंह साळवे यांच्या हस्ते प्रियांका गवळी यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी दिलीप पवार तसेच पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रियंका गवळी हिच्या या यशामुळे पोलीस दलात आणि परिसरात अभिमानाची भावना निर्माण झाली असून तिचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. परिश्रम, जिद्द आणि खेळावरील निष्ठा यामुळे ती इतरांसाठी प्रेरणास्थान ठरली आहे.